हे बघा, पनीर फ्रँकी रेडी झालेले आहे. हाय गाईस, मी Ramchi Neeta चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर आता भरपूर दिवसांनी मी हा व्हिडिओ काढायला घेतलाय, कारण टाइमच नव्हता भेटत आणि त्याच्यामध्ये माझी तब्येत थोडी बरं नव्हतं ना, म्हणून मी काढला नव्हता. तर आता मी पोरांना सुट्टी आहे क्रिसमसची, तर पोरं बोलतात मम्मी काहीतरी बनव खायला नाश्त्याला. तर मी पनीर फ्रँकी बनवायला घेतले. तर चपात्या तर आपल्याकडे असतातच, मी नॉर्मल आपली नॉर्मल चपाती गव्हाच्या पिठाची ती चपाती आणि हे बस सिमला, कारण पोरं ना व्हेजिटेबल खायला बघत नाही, तर मी व्हेजिटेबल त्याच्यामध्ये टाकले. आपल्या मनावरती काय तुम्हाला काय पाहिजे काय नाही तुमच्यावरती येते. मी टाकली सर्व सिमला मिरची, गाजर, कोबी आणि कांदा आणि हा पनीर, हे सगळं कापलंय. आता मी गॅस पेटवते आणि हे बघा हा टोप ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल टाक, जास्त नाही थोडं. हे बघ, आलं लसूण आणि कोथिंबीर थोडीशी टाकलेली, त्याच्यामध्ये त्याची पेस्ट आम्ही करून ठेवतो. हे बघा तो तेल सुटायला लागलाय. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. कांदा थोडा थोडा म्हणजे जास्त नाही शिजवायचा, थोडासा लालसर. मी तेल थोडं कमी टाकले, कारण आपल्याला फ्रँकी बनवताना मग ती खाताना ना बाहेर निघते, म्हणून तेल जास्त वापरलं नाही आहे. आणि पोरं कसं जास्त आता हे क्लायमेट पण चेंज आहे ना, त्याच्यामुळे खोकला वगैरे पोरांना होतो, म्हणून तेल थोडं कमीच वापरते मी. वापरतात असं काही नाही, पण मी कमी वापरलाय.
आता कांदा झालाय थोडा, त्याच्यामध्ये थोडासा मी मीठ टाकते चवीपुरता. हे बघ, चवीपुरता मीठ घेतले, म्हणजे त्याच्याने कांदा लगेच शिजतो. मीठ टाकले ना का कांदा लगेच शिजून जातो. हे बघा झालं. त्याच्यामध्ये गाजर टाकते. व्हेजिटेबल म्हणजे पोरं खात नाही ना, सगळे टाकायचे व्हेजिटेबल. आपल्याला असं वाटते का फ्रँकीमध्ये हे नाही वापरत ते नाही वापरत, असं काय नाही, सर्व टाकायचे व्हेजिटेबल, मग पोरं खातात, आवडीने खातात. मी तर पोरांना टिफिनला तसंच करते, घरी खात नाही व्हेजिटेबल, डब्यात बनवून दिलं का खातात. माझ्याकडे थोडा अर्धा कोबी होता, गाजर मी आणून ठेवते, पोरांना पटकन काय मागितलं का बनवून द्यायला होते ना. थोडं हलवायचं, चांगलं थोडं शिजवायचं, म्हणजे खाताना पोरांच्या तोंडात नाही येत, नाही तर पोरं तोंडात कच्चं लागले ना तोंडातून काढतात, फ्रँकी मधून पण काढतात पोरं. हा आपला कोली आगरी मसाला आणि थोडा गरम मसाला तो टाकते मी. हा बघ, सोया सॉस आणि रेड चिल्ली सॉस ते टाकते. आता छान परतायचं आणि थोडं शिजत ठेवायचं, खायला पण छान वाटते. तेव्हा जरा शिजत, बघ आता भाजी सगळी शिजत आले. आता आपण पनीर टाकूया. दुसरे पनीर फ्राय करून घेतात, मी फ्राय नाही केला, मी तसाच यूज केला.
आता पनीर फ्रँकीची भाजी रेडी झालेली आहे. थोडी शिजवली ना का खायला पण बरी वाटते. हे बघ, झाली बघ. आता मी फ्रँकी बनवायला स्टार्ट. हाय गाईस, आता हे बघ, हे फ्रँकी बनवायला घेतलंय. तर टॅमॅटो सॉसचा आमचा पाऊच बंच असतो ना मोठा, तो संपलाय. मग मी हे दुकानातून छोटे बंच आणले. आम्ही डीमार्टला गेलो ना का तिथून आणून ठेवतो. पण काय झालं ह्यावेळी आता त्यांना सुट्टी पण आहे ना, तर विचार केला तर नंतर आणूया. मग आता गेलो का तेव्हा आणायलाच लागणार. आणि हा मेयोनीज सगळं मिक्स करायचं, हा ते छान होते. आणि ही चपाती चपात्यांना लावायचं, चांगलं लावायचं म्हणजे खायला पण छान लागते, नाही तर अर्धी सुकी ते बरोबर नाही लागत. आणि एकदम ती कोण कोण हे पण लावते सेजवान, पण मी सेजवान नाही लावत कारण आपली पोरं आहेत ना, पोरांना ते तिखट तिखट नाही जमत, मग सेजवान नाही. हे बघ, ही बघ भाजी. हे बघा झालं. आता चीज टाकते, थोडं खायचं तर, म्हणजे जास्त नाही मी चीज यूज करत, पण पोरांना पाहिजे तर मग पोरं कसं थोडं चांगलं असं का चांगलं खातात, जास्त नाही लावत. हे बघा फ्रँकी टाकलंय, थोडं कुरकुरीत करायचं म्हणजे खायला पण छान वाटते.
हे बघा, पनीर फ्रँकी रेडी झालेले आहे. भरपूर करायचे आहेत, म्हणजे भाजी आहे ना, भरपूर करायला घेते. सगळ्यांना खायला भेटतील, एक एक ते ऍटलीस्ट खायला भेटले पाहिजे. बाहेरून विकत एवढे आपण घे केवढे महाग असतात, 40-50. पनीरचा तर किती महाग असतो, 80 रुपये काय असतो ना. हे आपल्या घरगुती, टेन्शन नाही. हाय गाईस, ए तुम्ही काय खातात?
CheesePaneerFrankie.
कसं झालंय खाऊन बघा. कसं झालंय?
मस्त.
यम्मी यम्मी टम्मी टम्मी. कोणाची मम्मी? कोणाची मम्मी? ओवीची, सावीची मम्मी. <laughs>